भारतीय जनता पार्टीतर्फे 12 जानेवारी ते 21 जानेवारी दरम्यान नमो चषकचे आयोजन करण्यात आले असून आज जळगाव शहरातील गांधी उद्यान येथे दुपारी 1 वाजेच्या सुमारास नमो चषकानिमित्त रंगभरण स्पर्धेचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आमदार सुरेश भोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास रंगभरण स्पर्धेत 100पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी यावेळी सहभाग घेतला असून प्रभू श्रीराम व चंद्रयान 3 या विषयांवर विद्यार्थ्यांनी यावेळी चित्र रेखाटले. या कार्यक्रमाप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आनंद सपकाळे, महिला महानगराध्यक्षा दीप्ती चिरमाडे, बेटी बचाव बेटी पढावच्या महिला संयोजिका नीला चौधरी, क्रीडा विभागाचे जिल्हाध्यक्ष अरुण श्रीखंडे, सरचिटणीस अक्षय जेजूरकर, रंगभरण स्पर्धेचे संयोजक अश्विन सेंदाने, ज्योती निंबोरे आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात आमदार सुरेश भोळे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. आयोजन करण्यात आलं आहे, यामध्ये विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. आज या ठिकाणी रंगभरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं, काय सांगणार?
नमो चषकच्या माध्यमातून प्रत्येक युवक युवतीला संधी मिळावी ही भारताचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांची संकल्पना आहे. आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्र भाऊ, आमचे नेते नामदार गिरीश भाऊ यांच्या संकल्पनेतून मला वाटतं प्रत्येक युवक मागच्या 5 वर्षातही पाहिलं असेल, खेलो इंडिया असेल, मुख्यमंत्री चषक असेल, आज नमो याच्या चषकच्या माध्यमातून मला वाटतं आज प्रत्येक युवकांना जवळजवळ 16 खेळ याच्यामध्ये सर्व युवक जुळलेले युवक युवती त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांचं सहभाग घेतला, त्यांचं आम्ही स्वागत करतो. युवा मोर्चा असेल, क्रीडा आघाडी असेल, यांच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांनी प्रत्येक खेळामध्ये चांगले परिश्रम घेतलेले आहेत आणि एक चांगली संधी मला वाटतं युवक युवतींना मिळाली, ज्याच्यामध्ये लहान बाल गोपाल पण आहेत. मग आजसुद्धा चित्रकले स्पर्धेतून रामाचा असेल, यांचा असेल, चंद्रयानचा असेल, असे विविध माध्यमातून मला वाटतं सर्व युवकांना संधी मिळालेली आहे.
आज नमो चषक चित्रकला होती. आज मी त्याच्यात भाग घेतला होता. त्याच्यामध्ये मी रामाचं चित्र काढलं होतं. मला खूप आनंद झाला. यामध्ये 2 चित्र काढण्यात आले होते, एक रामाचं आणि एक चंद्रयान 3चं. तर मी रामाचं चित्र काढलं, मला खूप आवडलं. जळगाव गांधी उद्यानमध्ये हा कार्यक्रम होण्यात आला होता.
नाव सांग तुझं.
माझं नाव दर्पण योगेश.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.